ओ बाबा, ही बॅग घेणार बा, मागून चालत नाही.
हा. जेवण गिवण करेल एखादी पोरी. चाललं जोऱ्यात चाललं. म्हातारा माणूस.
जेवण गिवण करेल की नाही ठेवाते का ते पाय बरं.
अरे त्यापेक्षा म्हातारा माणूस चांगला. <laughs> कुठे राहून राहिली तर मी कुठे राहून राहिलो.
घेऊन दाखवतो मग मला सांगते तुला.
हा घेऊन दाखव. म्हाताऱ्या माणसाकडून घ्यावाय का ते? बोगस बॅग आहे ते. बाई तब्येत सुखावत चालली म्हणून, नाही तर मी घेतली असती.
अरे हा ना यार, मान्य आहे तुमची गाडी चोरीला गेली, पण मी तुमच्याकडे येत होतो ना, रस्त्यात मी लघुला थांबलो, माझी गाडी चोरीला गेली. हो ठीक आहे, येतोय मी तिकडं. चालेल, पाय पाय येतोय मी, थोडा टाईम लागेल मला. अरे बरं, पाकिट चोरतो का रे? हां, ते पण पोलीसचं पॅकेट चोरतो का तू?
अरे पाकिट नाही चोरत आहे.
हां, अरे कामं धंदे करा ना.
अरे पाकिट नाही चोरत मी. चुनापुडी पाहू राहिलो, चुनापुडी.
मी पोलीस राहून रविवारी दर रविवारी सोयाबीन सोंगायला जातो.
अरे मी चुनापुडी पाहू राहिलो.
काय चुनापुडी खोटं बोलतो का? हां, नालायक ना, कुशाल गोरगराचे पॅकेट चोरता का तुम्ही? कामं करत जा ना. अरे मग असं पगार मला पुरत नाही.
का हो?
हा,
तुम्ही वायरमन आहे का कंडक्टर आहे का पोस्टमन आहे का पोलीस आहे? <laughs>
तू काय दिसतोय हे पाय, हे काय काय काम होते बोला ना. हो, पोलिसाचे मी.
तुम्ही पोलीस आहे का? मग आपलं एक काम होतं.
काय काम होतं?
आपल्या या थैलीत आहे ना
हां,
पैसे पैसे.
पैसे आहे का?
<laughs> हे थैली ना फुल भरेल पैशा ना.
हां, मग धीरे बोला ना, पैसे आहे का?
<laughs> हा, एका सुमसाम एरिया आहे म्हणून माझी घाबरवाला आम्हाला पोलीस असलेच बरं येतील लोक.
मग
चौफुल्ली लोक सोडा, फक्त लोक येतील पुढे ना, चढून मी चालला जाईल मग.
हां हां, बरं.
हा भले सोडा तर लोक. गाडी कुठे आहे?
अरे मग गाडी चोरली लागेल थांबला म्हणून.
काय खरं आहे रे बापा. <laughs> ये कपडे कुठून शियले मग?
ते बसतात पाडले साल्याच्या.
सासरवाडी कुठली आहे?
रिकाम्या गोष्टी कशाला करता हो, जे कामाचं आहे ते बोला ना.
<laughs> नाही, मला वाटलं पोलिसाची सासरवाडी कुठली राहत अशी बा. <laughs> मला माहित असते. चालला पोरी.
हा, तू चाल मस्त.
म्हातारा माणूस बरा चालवला त्यापेक्षा.
ए पोरी चाल पटापट.
पटापट.
<laughs>
बरं मग जाता का इथून आता?
हा चालल्या जाऊ बरा आणून आहे लोक वस्ती का रे.
आता पुढे काही टेन्शन नाही आहे.
हा <laughs> धन्यवाद भाऊ.
बरं मग सांग, हिच्यात खरंच पैसे आहे का?
तुम्ही हा शपथ.
इतके पैसे मग तुम्हाला खिशात यायला काय आले?
अरे खिशात मला आणि पुरी थैली भर
हा, चिल्लर असेल त्याच्यामध्ये.
500-500च्या नोटा आहे, 500-500च्या.
बरं तुमच्याजवळ एवढा पैसा आला कस काय? तुम्ही दोन नंबरचा धंदा करता का हो?
एक नंबर धंदा आहे माया.
कसा?
मी इथं पैन लावतो.
कशाची पैन लावता तुम्ही?
हा बा, कोणाची बी ना लागली का 1 लाखाची असं म्हणतो.
हां,
हो, 1 लाखाची पैन लावतो, 2, 4, 5 लाखाची.
असं आहे का?
<laughs> तुमच्याशी बी लावीन पारे आणल्या आणि.
1 लाखाची चालेल ना मग?
हा हा, टोपी काढा.
हां,
तुमच्या इथं हे केस नकली आहे.
केस नाही, असली केस आहे वाले.
लावा 1 लाखाची पैठ.
बरं लागली.
लागली का?
हा.
<laughs> 1 लाख आहे का तुमच्या गाडी?
बरं आता तर नाही आहे, घरी आहे पैसे.
उद्या याच ठिकाणी भेटा, याच टायमाले.
असं आहे का? बरं चालतं ना मग.
हा.
हाव.
मी बी 1 लाख घेऊन येत, तुम्ही बी 1 लाख घेऊन या.
बरं पाहतो काल दे.
हा.
पण केस मग ओरिजिनल आहे बरं.
<laughs> अरे ओरिजिनल असले तर 1 लाख माकडून, डुप्लिकेट असले तर मग 1 लाख मला देता.
पाय जा, 1 लाख मीच जिंकीन.
पाहू ना.
हा, ओरिजिनल केस आहे वाले. या मग.
पाहू पाहू. <laughs>
अरे म्हातारा बी काय होतं काय माहीत, का चाट मारले काय माहिती मला, काय 1 लाखाला घाबरून गेला काय माहिती.
बाबा, मला 1 रुपया दे ना चिचोऱ्या खायले.
हा. <laughs> 1 रुपया?
हा.
पोरी आणि खडकुरी खिशामध्ये.
मग हिच्यात काय आहे?
तिच्यात पैसे आहे ना.
मग दे ना.
खिशात खडकुरी म्हटलं, हिच्यात पैसे आहे. <laughs>
दे शिंगारे बाबा तू.
साहेब येऊन उभे राहिला बाबा तुम्ही जा.
अरे का हो बाबा, मी का जाऊ बाय पैसे घेऊन.
<laughs> Glad to meet you. <laughs> आज थोडा उशीर लागला.
<laughs>
हा, पोलिसांना पकडलो होता आम्हाला.
असं आहे का? हा.
हा, तर आणले का तुम्ही 1 लाख रुपये?
बंडलचे बंडल आहे खिशात.
असं आहे का?
हा, तुम्ही आणले का पैसे?
पैसे नाही, तुम्हाला 1 लाखच पाहिजे ना?
हा.
टोपी काढा.
हे बघा.
नकली आहे केस.
अरे ओरिजिनल केस आहे हो, हे पा.
वडून पार पडती ताव समजी.
अरे ओढून पा हो, ओरिजिनल आहे. अरे कितला बी वडा हो. ओ बाबा. <laughs> कितले बी वडा हो, ओरिजिनल केस आहे. अरे वडा. ओ बाबा. <laughs> काय होता का काय, कितले बी वडा. अरे ओरिजिनल केस आहे.
असली झालं याचं.
असली केस आहे, आणा मग 1 लाख रुपये.
1 लाख?
हा.
अरे सोपते इकडे यार हो.
काय म्हणताय?
<laughs> एक काम कर तू.
हा.
त्या 2 लाखामध्ये ना 1 लाख साहेबाला देतो आणि एक मला घरी आणून दे.
हा. हा.
<laughs>
हे काय बाबा, मी पैन तुमच्यासोबत लावली होती ना.
पहिली या सोबत्या सोबत लागेल होती.
कोण आहे हा?
<laughs> चाल रे घोड्या टुन्नुक टुन्नुक.
बाबा हो.
हा.
काय बॅगेत?
बॅगेत
हा.
पैसे पैसे. <laughs>
बॅगेत
रोकडा गंडा.
बाप काय असे बोरे एवढे पैसे?
पैंचे बटा ते.
पैनचे?
हा, पैनानी लावत का मी?
मग का रे भो, लय पैन पैन करतो तू, माझ्यासोबत लावतो काय पैन मग?
हा. हा. हरून जाशील बटा.
तू लावती का माझ्यासोबत पैन?
हा लाव, कशी लावतो?
बरं एक पैन अशी लावतो मी.
हा.
तो साहेब दिसतोय का तुला तरी?
साहेब आहे का काय तू काय डॉक्टर?
ते तो साहेब दिसतोय का?
हा.
त्या साहेबाचे केस ओढून दाखव मला.
कितीची लावतो?
1 लाखाचे लावतो.
दोनची लाव.
दाल दोनचे.
लागली दोनची.
पण त्या साहेबाचे केस ओढून दाखवणं पडतील तुले.
2 लाखाची लागली ना?
2 लाखाची लागली बस.
काल दी भेटतो भले. हा.
काढली का?
हा.
चाल जमला खेळ.
चाल.
पण केस ओढ नाही बरं.
अरे <laughs> ते ना पहिलं आलं ते माझ्यासोबत.
हां.
औ के म्हणे साहेबाचे केस वडून दाखला म्हणे, 2 लाखाची पैन म्हणे. <laughs> 2 लाखाची लागेल होते केस वड्याची. आ एक साहेबाला तरी एक मले आणून दे. आ चाल बोरी. <laughs>